नमस्कार मित्रांनो मी आरती आणि आरतीस कुकिंग या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे तर आज आपण खुसखुशीत अशी अळूवडीची रेसिपी पाहणार आहोत तर चला सुरू करूया तर सर्वात आधी अळूची पाने अशी स्वच्छ धुवून घ्यावीत तुम्ही इथे पाहू शकता मी अळूची पाने स्वच्छ अशी धुवून घेतली आहेत आणि त्याचे देट असे मी चाकूने कापून घेतले तुम्ही इथे पाहू शकता आणि पानाचे जे शिरा आहेत जे देठ आहे ते लाटण्याने अशा प्रकारे लाटून घ्या आता आपण पीठ तयार करून घेऊया त्यासाठी इथे मी लसूण मिरची आलं घेतलेले आहे ते आता आपण ठेसून घेऊया खलबत्त्यात आता मी इथे चिंचेचा घोळ तयार करून घेतला आहे तुम्ही पाहू शकता आता दीड वाटी बेसन घेतलं आहे एक चमचा तांदळाचं पीठ पाव चमचा ओवा घालूयात दीड चमचा सफेद तीळ घातले आहेत तुम्ही ते पाहू शकता आलं लसूण आणि मिरची पेस्ट जी आपण ठेसून घेतली आहे थोडंसं जिरं पाव चमचा हळद चवीनुसार आणि तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला ही कोल्हापुरी चटणी आता थोडी धलेपूड घाला आणि तुमच्या चवीनुसार मीठ घाला चिंचेचा घोळ टाकून घेऊयात जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकत्रित एक करून घेऊया त्यात गरजेनुसार पाणी ॲड करूया तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी हवी आहे तुम्ही इथे पाहू शकता आणि आता हे मिश्रण आपण पानांना लावून घेऊयात असे एकावर एक पान ठेवून आता सगळ्या पानांना आपण हे मिश्रण लावून घेऊयात आता आपण ह्या पानांचा रोल तयार करून घेऊयात पानं लहान असल्यामुळे तो करायला जरा अवघड आहे पण प्रयत्नार्थी परमेश्वर आपण करूयाच आता इथे मी चाळण घेतली आहे त्याला मी तेल लावून घेते जेणेकरून ते रोल त्याला चिटकणार नाहीत आता पंधरा मिनटं हे रोल आपण वाफेवर मस्त शिजवून घेऊयात आता हे रोल मस्त शिजलेले आहेत आता ते थंड झाल्यावर आपण कापून घेऊयात आता आपण ह्या अळूवड्या मस्त तेलात तळून घेऊया खरपूस अशा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा तर भेटूया पुढच्या रेसिपी